नमस्कार, मी सुप्रिया, Recipes by supriya मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पनीर चिली. तर पनीर चिली मध्ये आपण सॉसचा वापर न करता पनीर चिली कशी बनवायची ते आज बघणार आहोत. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात.
या ठिकाणी पनीर चिली बनवण्यासाठी एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेऊयात. तेल घालून झाल्यानंतर यामध्ये आपण आता घालणार आहोत आलं लसूण. चॉप्ड केलेलं आलं लसूण या ठिकाणी मी घेतलेला आहे. आलं लसणाचा जो वापर आहे तो या ठिकाणी आपण जास्त करणार आहोत, कारण त्यामुळे पनीर चिलीला आपल्या छान असा स्वाद येईल. आलं लसणाचा कच्चा फ्लेवर जाईपर्यंत आपण आलं लसूण जे आहे ते परतवून घेणार आहोत. त्यानंतर यात घालणार आहोत 2 हिरव्या मिरच्या ज्यामधून कापून घेतलेल्या आहेत, त्याही एक मिनिटभर आपण परतवून घेऊयात. त्यानंतर यात घालूयात एक मीडियम साईजचा उभा कापून घेतलेला कांदा. या ठिकाणी कांदा जो आहे तो आपण फुल फ्लेमवरती परतवून घेणार आहोत, कारण आपल्याला कांदा जो आहे तो पूर्णपणे परतवायचा नाही, त्यामुळे आपण फुल फ्लेमवरती मिनिटभर कांदा जो आहे तो परतवून घेणार आहोत. या ठिकाणी पनीर चिलीमध्ये आपण बघतो की कांदा किंवा ज्या भाज्या असतात त्या थोड्याशा कच्चट अशा असतात. पूर्णपणे शिजलेल्या भाज्या चायनीजमध्ये किंवा पनीर चिलीमध्ये वापरल्या जात नाहीत. या ठिकाणी आपला कांदा जो आहे तो परतून झाला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत उभा कापून घेतलेला कोबी. या ठिकाणी कोबी जो आहे तो मी 1 वाटी कोबी घेतलेला आहे, तोही आपण फुल गॅसवरती 1 मिनिटभर परतवून घेणार आहोत. यानंतर यात घालणार आहोत एक उभी कापून घेतलेली सिमला मिरची. व्यवस्थित हलवून मिनिटभर फुल फ्लेमवरती परतवून घेऊयात. या ठिकाणी भाज्या ज्या आहेत त्या मी उभ्या कापून घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याचे चौकोनी कापही करू शकता. त्याचप्रमाणे गाजरही या ठिकाणी तुम्ही ॲड करू शकता. या ठिकाणी सिमला मिरची थोडीशी दबायला सुरुवात झाली आहे. आता आपल्या ज्या भाज्या आहेत त्या आपण साईडला ठेवून घेऊयात.
या ठिकाणी भाज्या ज्या आहेत त्या साईडला ठेवून घेतल्यानंतर या ठिकाणी मी पाव किलो paneer जे आहे त्याचे चौकोनी असे काप करून घेतले आहे. या पद्धतीने आपल्याला काप करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपले पनीरचे जे तुकडे आहेत त्याचा चुरा होणार नाही. कारण paneer सॉफ्ट असतं, त्याचे जर जास्त मोठे तुकडे झाले तर ते कोटिंग करताना त्याचे तुकडे होऊ शकतात, म्हणून या ठिकाणी आपण चौकोनी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. यानंतर हे paneer जे आहे ते साईडला ठेवून आपण याच्यासाठी लागणारं कोटिंग तयार करून घेऊयात. या ठिकाणी एका प्लेटमध्ये मी एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे. या ठिकाणी दोन्हींचं जे प्रमाण आहे ते आपल्याला समप्रमाण घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी कोटिंग आहे ती पनीरला व्यवस्थित बसेल आणि त्याला क्रिस्पीनेस असा येईल. यासाठी आपण या ठिकाणी समप्रमाणात दोन्ही वस्तू घेतलेल्या आहेत. त्यानंतर यात घालणार आहोत 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, त्यानंतर 1 चमचा तिखट लाल तिखट, जेणेकरून आपली जी पनीर चिली आहे तिला रंग आणि तिखटपणा यावा यासाठी 2 प्रकारच्या तिखटाचा वापर या ठिकाणी आपण केलेला आहे. त्यानंतर यात घालूयात चवीनुसार मीठ. मीठ घालून घेतल्यानंतर हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण सगळं जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपण आपले paneer जे आहे ते कोट करून घेऊयात. या ठिकाणी पनीरचा एक एक तुकडा घेऊन तो व्यवस्थित चारही बाजूने कोट करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने मी चारही बाजूने आपला paneer जो आहे तो कोट करून घेतलेला आहे. याच पद्धतीने सगळे paneer जे आहे ते आपण कोट करून घेऊयात. सगळे paneer जे आहेत ते व्यवस्थित कोट करून घेतले आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी जी कोटिंग आहे तिला छान असा लालसर कलर या ठिकाणी आलेला आहे. आता एका कढईमध्ये तेल घालून paneer जे आहे ते आपण तळून घेणार आहोत. या ठिकाणी तेल जे आहे ते तापलेलं हवं. जर तेल तापलेलं नसेल तर त्याचं कोटिंग जे आहे ते निसटू शकतं, त्यामुळे तेल जे आहे ते व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण यात paneer घालून घ्यायचे आहेत.
या ठिकाणी paneer जे आहे ते आपण कमी गॅसवरती तळून घेणार आहोत. paneer घालतानाही आपण थोडेसेच paneer घालणार आहोत. 3 ते 4 बॅचमध्ये आपण paneer जे आहे ते तळून घेणार आहोत, जेणेकरून एकमेकाला ते चिटकू नयेत. त्यासाठी आपण कमी प्रमाणात paneer या ठिकाणी घालणार आहोत. paneer जे आहेत ते व्यवस्थित तळून झाल्यानंतर एका डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता छान असा रंग आपल्या पनीरला जो आहे तो तळल्यानंतर आलेला आहे. याचप्रमाणे बाकीचे जे paneer आहेत ते तळून घेऊयात. या ठिकाणी आपले paneer जे आहेत ते तळून झालेले आहेत. आता या ठिकाणी भाज्या ज्या आहेत त्या पुन्हा एकदा गरम करून घेऊयात. भाज्या ज्या आहेत त्या व्यवस्थित आपण हलवून घेऊयात, जेणेकरून त्या सगळ्या साईडनी व्यवस्थित गरम होतील. गरम झाल्यानंतर यामध्ये टाकणार आहोत 2 चमचे पनीर चिली मसाला. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी सुहानाचा जो पनीर चिली मसाला आहे तो मी वापरलेला आहे. इन्स्टंट अशी आणि झटपट आपली पनीर चिली तयार होते या मसाल्यामुळं. मसाला जो आहे तो व्यवस्थित परतून झाल्यानंतर या ठिकाणी आपण घालणार आहोत पनीरच्या कोटिंगसाठी तयार केलेलं जे मिश्रण होतं ते उरलेलं सगळं जे मिश्रण आहे ते यामध्ये आपण घालून घेतलेलं आहे. ते व्यवस्थित परतून घेऊयात. हे जे मिश्रण आहे हे घातल्यामुळं आपल्या पनीर चिलीला टेस्ट जी आहे ती छान येते, त्याचप्रमाणे कलरही छान येतो. या ठिकाणी आपण थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, कारण यामध्ये आपण मैदा आणि कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे, त्यामुळे याचा कच्चट असा फ्लेवर पनीर चिलीला येतो, म्हणून तो येऊ नये यासाठी आपण पाणी जे आहे ते घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी पाणी जे आहे ते मी कमी प्रमाणात घातलं आहे, कारण या ठिकाणी मी ड्राय पनीर चिली बनवत आहे. जर पनीर चिलीमध्ये ग्रेव्ही हवी असेल तर पाणी जे आहे ते जास्त प्रमाणात घातलं जातं. मिश्रण जे आहे ते पाण्यामध्ये थोडंसं शिजल्यानंतर या ठिकाणी आपण घालणार आहोत बटर. बटर घालून ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता भाज्या ज्या आहेत त्यांना छान असा रंग या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी पनीर चिलीचा जो मसाला आहे तो तयार झाला आहे. आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत पनीरचे तळून ठेवलेले जे काप होते ते. पनीरचे काप आपण आयत्या वेळेला घालणार आहोत, ज्यावेळी पनीर चिली खायला घ्यायची त्यावेळी. या ठिकाणी आपण व्यवस्थित सर्व मिक्स करून घेऊयात. या पद्धतीने आपली जी पनीर चिली आहे ती तयार झालेली आहे. बघू शकता छान असा रंग आणि टेस्ट आपल्या भाजीला आलेली आहे.
आजची आपली रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आपल्या नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.